नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेमध्ये काय ट्विस्ट बघायला मिळणार आहे. ज्या गोष्टीची आपल्याला भीती होती तीच गोष्ट आता घडणार आहे. पार्थची मेमरी लॉस होणार आहे आणि पार्थची मेमरी लॉस झाल्यामुळे पुढे काय काय घडतं ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघूया. आजचा व्हिडिओ फारच इंटरेस्टिंग असणार आहे. तर आपण पाहिलं की काव्या आता दिवे लावायला मंदिरात आलेली असते, पण अचानक तिच्या हातातले दिवे खाली पडतात. सोसाट्याचा वारा वाहू लागतो आणि सगळे दिवे एका क्षणात विझून जातात. काव्या मात्र प्रचंड घाबरलेली असते. तिला काय होतंय काहीच कळायला मार्ग नसतो. ती म्हणत असते, देवी अगं किती मोठी परीक्षा बघतीयस तू, प्लीज अशी परीक्षा बघू नकोस, पार्थ देशमुखांना पटकन बरं कर. पण इकडे मात्र पार्थची अवस्था फारच बिकट झालेली असते, फारच क्रिटिकल झालेली असते. डॉक्टर त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असतात, छातीवरती प्रेशर देऊन त्याला उठवण्याचा, त्याला कोम्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात. पण एका क्षणाला त्याची हार्टबीट पूर्णपणे थांबते आणि त्याचा संकेत आता इकडे काव्याला मिळालेला असतो. तिला इतकं कळून चुकलेलं असतं की काहीतरी फार वाईट घडलंय, फार अशुभ घडलंय. त्यामुळे काव्या अजून खडतर व्रत करते. ती हातावरती पेटता कापूर ठेवते. ती देवाकडे पार्थला मागू लागते आणि याचंच फळ म्हणून पार्थ आता फायनली शुद्धीवरती आलेला असतो. डॉक्टर आता बाहेर येतात आणि सगळ्यांना खुश खबर देतात आणि म्हणतात, खरं तर पार्थची तब्येत फारच खालावली होती. आम्हाला असं वाटलं होतं की ते जगणार नाहीत, पण एकदमच चमत्कार घडला, देवीय चमत्कार घडला आणि ते शुद्धीवरती आले. त्यांची हार्टबीट पूर्णपणे बंदच पडली होती. आम्हाला पाच मिनिटं त्या मशीनवरती स्ट्रेट लाईन दिसत होत्या आणि एकदमच एकदमच त्यांच्या जीवात जीव आला. एका क्षणाला तर आम्हाला असं वाटलं की देवाने त्यांच्या अंगात प्राणच फुंकले जणू. आणि मग काय, नंदिनी लगेच बोलते, हे सगळं माझ्या काव्यामुळे झालंय. आज काव्या सावित्री बनलीये आणि चक्क तिच्या सत्यवानाला तिने परत आणलंय. हे सगळं जे काही घडलंय ना ते काव्यामुळे. घरातले सगळेच खूप खुश झालेले असतात, काव्याचं कौतुक करत असतात. पण मानिनी मात्र एकदमच शांत असते. नक्की काव्याचं पार्थवरती प्रेम आहे का हेच तिला समजायला कळायला मार्ग नसतो. तेवढ्यातच तिथे सुनीता येते. मानिनी घडलेला सगळा प्रकार सांगते. सुनीता बोलते, मानिनी चांगली बातमी दिलीस ग. पार्थचं ऐकून मी फार घाबरले होते, पण आता तो शुद्धीवरती आलाय हे ऐकून जरा बरं वाटतंय, जीवा जीव आलाय. पण मानिनी चुकून सुद्धा ही एक गोष्ट विसरू नकोस, त्या काव्यावरती विश्वास ठेवू नकोस. अगं एक नंबरची चतुर आणि धूर्त मुलगी आहे ती. मला तर वाटतंय ती शंभर टक्के खोटं बोलली असणार आहे, कोणत्या तरी मॉलमध्ये फिरायला गेली असणार आहे. आणि आजची पिढी आहे ग, यांच्यावरती विश्वास ठेवू नकोस, कारण ही आजची पिढी खोटं बोलण्यात ना खूप म्हणजे खूप एक्सपर्ट आहे. आणि तूच विचार कर, ती काव्या किती मॉडर्न आहे, तिला जमणार आहे का हातावरती जळता दिवा घ्यायला, मंदिराच्या एकशे एक परिक्रमा मारायला? ते तर आपल्या पार्थचे कर्म चांगले आहेत म्हणून तो मरणाच्या दारातून परत येऊ शकला. आणि बरोबर हे सगळं विक्रम ऐकतो. सुनीता मानिनीला फितवतीये हे सगळं बघून तर त्याचं डोकंच फिरलेलं असतं. तो आता जोरातच ओरडतो, सुनीता ताई अहो हे काय करताय तुम्ही? तुम्ही मानिनीच्या मैत्रीण आहात म्हणून मी तुम्हाला आजवर काहीच बोललो नाही, पण आता मी शांत बसणार नाही, कारण इथे माझ्या कुटुंबाचा प्रश्न आहे.
पण पुन्हा जर माझ्या सुनेबद्दल वाईट वंगाळ बोललात तर माझ्या इतकं वाईट कुणीच नसणार आहे, लक्षात ठेवा. आणि मनू, अगं असली मैत्रीण आहे तुझी जी तुला स्वतःच्याच घरच्यांबद्दल भडकवतीये. अगं तुझा स्वतःच्या सुनेवरती विश्वास आहे का या परक्या बाईवरती विश्वास आहे? आत्ता मला कारण कळलं की तू अशी का वागत होतीस, हे कारण आहे तर. आणि सुनीताताई, तुम्ही एक क्षणसुद्धा इथून थांबायचं नाहीये, निघून जा आत्ताच्या आत्ता इकडून निघून जा, नाहीतर मी धक्के मारून तुम्हाला घरातून बाहेर काढेन. तुमच्यामुळे आज तुम्हाला माहीत नाहीये तुम्ही किती मोठी चूक केली, आज तुमच्यामुळे घर तुटलं असतं. आणि अशा प्रकारे आता विक्रम तिला चांगलंच बेइज्जत करतो, अपमानित करतो आणि तिला त्या हॉस्पिटलमधून पळवून लावतो. विक्रम आता डॉक्टरांकडे जातो आणि बोलतो, डॉक्टर साहेब, आम्ही आमच्या पार्थला बघू शकतो का, भेटू शकतो का? तेव्हा डॉक्टर बोलतात, हो, सध्या तरी तो आउट ऑफ डेंजर आहे, पण हां आता तर उलट तुम्हाला पार्थची खूप काळजी घ्यावी लागणार आहे. त्याला अशी कोणतीही गोष्ट कळायला नको ज्यामुळे त्याला त्रास होईल. त्याला अजिबात तुम्ही त्रास द्यायचं नाहीये, थोडे दिवस त्याला खूप जपायचं आहे, कारण त्याची कंडिशन अजूनही क्रिटिकल आहे. तेव्हा विक्रम बोलतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, पार्थची काळजी घ्यायला त्याची बायको आहे, घरातली सगळी माणसं आहेत, आम्ही त्याला काहीच होऊ देणार नाही. तेवढ्यातच नंदिनी बोलते, बाबा मी एक काम करते, काव्याला फोन करते आणि घडलेला सगळा प्रकार सांगते, काव्या पळत येईल, कारण हे जे काय घडलंय तिच्यामुळेच घडलंय असं म्हणत असती. काव्याला फोन करते आणि बोलते, काव्या, पार्थ शुद्धीवरती आलेत, तू पटकन ये. काव्या बोलते, काय, देशमुख शुद्धीवरती आले, मी आत्ताच आले असं म्हणत असती पळत पळत हॉस्पिटलमध्ये येते. विक्रम म्हणत असतो, डॉक्टर आम्ही सगळे पार्थला बघू शकतो का, आम्हाला बघायचंय. तेव्हा डॉक्टर बोलतात, हो तुम्ही सगळे जाऊ शकता, त्याला भेटू शकता. आणि मग काय, सगळेच आता आतमध्ये धाव घेतात. पार्थला शुद्धीवरती आलेलं बघून सगळ्यांना खूप छान वाटत असतं, पण पार्थचं लक्ष दुसरीकडेच असतं. तो इकडे तिकडे बघत असतो. सगळ्यांना असं वाटत असतं की पार्थ त्याच्या काव्याला शोधतोय. आणि तेवढ्यातच तिथे काव्यासुद्धा आलेली असते. ती आता बाहेरच उभी असते. तेवढ्यातच विक्रम बोलतो, काव्या तू आत ये, मानिनी तुला काहीच बोलणार नाही, आणि जरी ती तुला काही बोलली तर मी आहे, तू बिनधास्त आतमध्ये ये, अजिबात काळजी करू नकोस. काव्या आता आतमध्ये येते. ती पार्थकडे खूपच प्रेमाने बघत असते, पण पार्थ मात्र तिच्याकडे बघायलाच तयार नसतो. काव्याला काही समजत नसतं हे सगळं काय घडलंय. पार्थ चक्क नंदिनीकडे बघत असतो. नंदिनी बोलते, पार्थ तुम्ही ठीक आहात ना? पार्थ आता तिच्याकडे बघून ब्लश करू लागतो आणि बोलतो, हो नंदिनी, खरं तर आता मी बेटर फील करतोय, पण मला असं वाटतंय हे सगळं तुमच्यामुळे, तुमच्या ब्लेसिंग्समुळे. आणि पार्थच्या तोंडातून हे शब्द ऐकल्यावर घरच्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. कोणाला काहीच कळत नसतं की पार्थ काव्या काव्या का करत नाहीये, तो नंदिनीशी का बोलतोय. तेवढ्यातच पार्थ बोलतो, मला आठवत नाहीये माझा ॲक्सिडेंट कसा काय घडला. आणि आता मात्र सगळ्यांना कळून चुकलेलं असतं की पार्थची मेमरी लॉस झाली आहे, पार्शल मेमरी लॉस झाली आहे.
खरं तर पार्थला त्याचा आणि नंदिनीचा साखरपुडा झालाय एवढंच आठवत असतं आणि काव्या नंदिनीची बहीण आहे या पलीकडे त्याला दुसरं काहीच माहिती नसतं. पण त्यानंतर त्याचं काव्याशी लग्न झालं, जीवाचं नंदिनीशी लग्न झालं, यातलं त्याला काही काही आठवत नसतं प्रेक्षकांना. आणि डॉक्टरांनी सुद्धा सांगितलेलं असतं की क्रिटिकल कंडिशन आहे, त्यामुळे कोणाला त्याला सत्यसुद्धा सांगता येत नसतं. पार्थ बोलतो, मला ना नंदिनीशी जरा बोलायचंय, तुम्ही सगळे जरा बाहेर जाल का, मला पर्सनल बोलायचंय. नंदिनी तिथे एकटीच असते, त्यामुळे सगळेच आता बाहेर निघून आलेले असतात. रूममध्ये फक्त एकटी नंदिनी असते. काव्या मात्र लपून छपून त्या दोघांना बघत असते आणि तेवढ्यातच पार्थ नंदिनीला घट्ट अशी मिठी मारतो. नंदिनीला काही समजायला मार्ग नसतो हे सगळं काय सुरू आहे. सगळेच बाहेरून बघत असतात. जीवाला तर इतका राग आलेला असतो, कारण कारण पार्थने चक्क त्याच्या बायकोला मिठी मारलेली असते आणि स्वतःच्या बायकोला जर कोणी मिठी मारली तर हे कोणाला बघवणार आहे, कोणालाच नाही. पार्थ आता पुढे बोलतो, हे बघा नंदिनी, माझा ॲक्सिडेंट कसा झाला मला काहीच आठवत नाहीये, पण मला असं वाटतंय तुमच्या पुण्याईने, तुमच्या कर्माने आणि तुम्ही शंभर टक्के देवाकडे मागणं मागितलं असणार आहे म्हणून मी बरा झालो, हे सगळं तुमचं क्रेडिट आहे. आणि हां, लवकरच आता आपलं लग्नसुद्धा होणार आहे, नुकताच आपला साखरपुडा झालाय ना, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, मी लवकर बरा होईन आणि आपला साखरपुडासुद्धा होईल, असं म्हणतच स्वतः नंदिनीकडे खूपच प्रेमाने बघू लागतो. काव्या तर इतकी जलस फील करत असते की काय सांगायलाच नको. तिला खूप वाईट वाटत असतं, कारण तिचं सुद्धा आता पार्थवरती प्रेम जडायला सुरुवात झालेली असते, पण तिलाच माहीत नसतं की ती पार्थच्या प्रेमात पडली आहे. काव्या आता मनातल्या मनात बोलते, पार्थने ताईला मिठी मारली पण मला काय इतका त्रास होतोय, असह्य वेदना होत आहेत, हे प्रेम तर नाहीये ना. इकडे आता विक्रम डॉक्टरांना गाठतो आणि विचारतो, डॉक्टर अहो हा सगळा काय प्रकार आहे, पार्थ असं का वागतोय? तेव्हा डॉक्टर बोलतात, सॉरी, पार्थची पार्शल मेमरी लॉस झाली आहे, त्यामुळे त्याला मागचे सहा महिन्यातलं सत्य आठवतच नाहीये, त्यामुळे त्याला जसं वाटतंय ना तसंच नाटक सुरू ठेवा, कारण त्याला सत्य कळालं तर त्याच्या जीवाला धोका निर्माण होईल, त्यामुळे आता हे नाटक तुम्हाला कंटिन्यू करावं लागेल जोवर त्याची मेमरी परत येत नाही तोवर. आणि तुम्ही अजिबात काळजी करू नका, जसा वेळ जाईल तशी त्याची मेमरी परत येईल, कारण काळच आता यावरचा उपाय आहे. तेव्हा आता पुढे काय घडतं हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.